नमस्कार मित्रांनो, Balasaheb Pawar L I C of इंडियामधनं बोलत आहे. मित्रांनो, अन्न, वस्त्र, निवारा आणि मेडिकलची गरज ह्या कंपल्सरी गरजा आहेत. ह्याच्याशिवाय माणसाचं जीवन माणूस जगू शकत नाही. अन्न खाल्ल्याशिवाय माणूस वाचू शकत नाही, वस्त्र घातल्याशिवाय जमणारच नाही मित्रांनो. आणि निवारा पण पाहिजे आणि मे मेडिकलची गरज कधी पडेल हे कोणालाही सांगता येत नाही. मित्रांनो, ह्याचं जर प्रोव्हिजन नाही केलं तर शंभर टक्के लॉस होतो. जसं अभ्यास नाही केला तर नापास होतो, शेतकऱ्यांना पेरणी नाही केली तर गवत उगवणार, उलटं असतं मित्रांनो. हे आपण बऱ्याच लोकांच्या लवकर लक्षात येत नाही किंवा माहिती होऊनसुद्धा आपण दुर्लक्ष करतो. एखादी कंपल्सरी गोष्ट आहे, आपण ती जर नाही केली, जर गाडीत पेट्रोल किंवा गॅस नाही भरलं तर गाडी चालणारच नाही ना. आणि ही जी कॉस्ट आहे ह्याचं प्रोव्हिजन नाही केलं तर नुकसान कसं होतं, ह्याची कॉस्ट दिवसेंदिवस वाढते आणि गरज तर कंपल्सरी, आपला खर्च जे आहे ना तो कंपल्सरी आहे आणि वाढत चाललेला आहे. आणि दुसऱ्या साईडला आपलं पैसे कमवायचं वय कमी होत चाललेलं आहे. आपण जेवढं निष्काळजीपणा दुर्लक्ष करू तेवढं आपलं नुकसान होतं आणि त्याची किंमत मोजावं लागतं. म्हणून तर पिढ्यानपिढ्या लोकं गरीब आहेत. मित्रांनो, गरिबी श्रीमंती ही आपल्या कर्माचा हिशोब आहे, हा नशिबाचा नाही. त्याला नशिबाचं टॅगलाईन लावलेले आहे मित्रांनो, हे चुकीचे आहे. कारण तुम्ही कुठली गोष्ट नाही केली तर होतच नसते आणि केल्यावर नव्याण्णव टक्के होण्याची शक्यता असते. मित्रांनो, माणसाच्या जीवनामध्ये थ्री डी आहे, डिसेबिलिटी, डेथ आणि डिसीज आणि रिटायरमेंट, ह्या गोष्टी ठरलेल्या आहेत. परंतु रिटायरमेंट तर ठरलेलंच आहे कंपल्सरी, परंतु डिसेबिलिटी, डेथ आणि डिसीज, मोठा आजार, अपंगत्व आणि मृत्यू हे कधीही कुणाला माहिती नाही. ह्याची तारीख वेळ नसते, ह्याचा ओ टी पी येत नाही, ह्याचा मेसेज येत नाही, ह्याचे ह्याचं कुठलं फोन येत नसतो आणि ही संकटं किती मोठी असतील हे सांगता येत नाही. आणि रिटायरमेंट हेच तर ठरलेलं आहे. ह्याचं आपण जर प्लॅनिंग करत नसेल तर आपल्याला शंभर टक्के लॉस होतो. आणि काय, प्रत्येकजण पैसे कमवतो, परंतु प्रत्येक जणाकडे पैसेवाला नाही माणूस. प्रत्येक जणाला श्रीमंत व्हावं असं वाटतं, परंतु श्रीमंत का होत नाही, त्यासाठी कामच केलं जात नाही. जसं एखादी क्रिकेट मॅच तुम्ही खेळलीच नाही तर जिंकायचा सवालच येत नाही, तसंच आहे मित्रांनो. आपण प्रयत्न, आणि बरेच लोक प्रयत्न करतात तर कमजोर करतात. बरेच लोक कुठलेही जो पूर्ण ताकदीनं आयडिया डोकं लढवून स्किलनं आपण काम केलं तर, जसं एखादी कंपनी आहे ना, एखाद्याला पाच लाख बी महिना पगार देते, एखाद्याला पन्नास हजार देते आणि एखाद्याला पाच हजाराची पण नोकरी देत नाही. म्हणजे कंपनी कमजोर नाही, आपल्यामध्ये कमजोरी असते, हेच समजायला वेळ लागतो. गेली पंचवीस वर्ष झाले एल I C of इंडियामध्ये मी काम करतो आहे मित्रांनो. बऱ्याच लोकांना आम्ही सांगतो, रोज सांगतो, फक्त त्यांना पण माहिती आहे आम्ही जे सांगतो ते, परंतु माहिती असून उपयोग होत नाही, ती इम्प्लिमेंट करावं लागते आणि सातत्य ठेवावं लागतं. मित्रांनो, पैशाची बचत करा, नाहीतर वाईट दिवस शंभर टक्के ठरलेले आहेत. आणि मधल्या पिरियडमध्ये आपल्याला डिसेबिलिटी, डेथ आणि डिसीज हे कधी येईल सांगता येत नाही. त्यासाठी आपण प्लॅनिंगच केलं पाहिजे. प्लॅनिंग नाही केलं तर शंभर टक्के नुकसान होतं आणि दुसऱ्याचा फायदा होतो.
कुठलीही गोष्ट तुम्हाला गरज आहे ती गोष्ट जर नाही केली तर त्याच्यासाठी आपल्याला पैसे मोजावं लागतील आणि ती दुसऱ्याला द्यावं लागतील. जसं आजारी पडल्यावर डॉक्टरला आपण पैसे देतो का डॉक्टर आपल्याला देतो? सिग्नल तोडल्यानंतर ट्रॉफिकवाला आपल्याला देतो का आपण त्यांना देतो? कारण चुका आपल्या हातातनं होतात, त्याला कारणं काही असू शकतात, परंतु त्याची इफेक्ट आपल्या आयुष्यावर होतात. जसं शाळा कॉलेजमध्ये आपण चांगलं शिक्षण नाही घेतलं तर काय होतं, मोठी नोकरी लागत नाही, कुठं चांगल्या ठिकाणी ॲडमिशन मिळत नाही चांगल्या कॉलेजला. म्हणजे त्याच्या अगोदर तर आपल्याला थोडी मेहनत करून हे सगळं मिळवता येतं. कारण जेवढा तुम्ही उशीर कराल, डिले can danger म्हणतो आपण, म्हणजे उशीर करणं म्हणजे धोकादायक असू शकतं. मित्रांनो, आपण जर उशीर करत असाल आणि कारणं सांगून आपल्या जीवनातलं प्रश्न कधीही सुटत नाही. मित्रांनो, बरेच लोक कंप्लेंट करतात, तक्रार करतात, कारणं सांगतात. आता तुम्हाला एक दुसरी गोष्ट सांगतो, पोलीस डिपार्टमेंटला सुद्धा बघा, पूर्वीच्या सतयुगामध्ये असा प्रकार होत नव्हते. आता पोलीस डिपार्टमेंटला सुद्धा जी केसेस होतात म्हणजे कोर्टामध्ये, त्याच्यामध्ये काय असतं माहिती आहे का, खरं आणि खोटं, एकाचं खरं एकाचं खोटं असतं ना, परंतु दोघंही तक्रार करतात आणि शेवटी निष्पन्न काय होतं, परंतु काय होतं, खूप धक्के खाऊन म्हणजे नुकसान होऊन जागेवर येणारी माणसं आहेत. तसंच आहे आता बघा, निर्जीव वस्तूला आपण काय करतो, लॉक, पैसे लॉकरमध्ये ठेवतो, सोनं बँकेमध्ये लॉकरमध्ये ठेवतो, लॉकरचं भाडं भरतो. आपण जे कमवलेल्या वस्तू आहेत घरामध्ये निर्जीव असतात, ज्याला की ती मार्केटमध्ये त्याची फॅक्टरी असते, ते मिळतात परत. घरामध्ये असतं फ्रीज, टी व्ही, काय घरातले कपडे, वस्तू, ह्या सगळ्याला आपण काय करतो, सिक्युरिटी करतो. आणि ज्यांनी हे कमवल्यात त्याला नाही करत. जसं सोन्याचं अंडे देणारी कोंबडी आहे, आपल्याला महत्त्वाचं अंडे आहेत का कोंबडी आहे? कारण कोंबडी इम्पॉर्टंट आहे, अंडे तरच आहेत आहेत, परंतु पहिलं कोंबडी, कारण कोंबडी रोज एक अंडं देणार आहे आणि त्या अंड्यावर सगळं पूर्ण फ्युचर आहे, पूर्ण परिवार आहे. अंडे म्हणजे पैसे. जर पैसे येणारेच बंद झाले तर काय करणार? आणि एक दिवस तर शंभर टक्के होणार, रिटायरमेंट एज आहे का नाही, म्हातारा होणार आहे का नाही माणूस? मग आपण प्रोव्हिजन न केल्यामुळे, आता पूर्वी सरकारी नोकऱ्यात पेन्शन होती, सरकारसुद्धा हस्तक्षेप करत नाही, कारण याचे अनेक कारणं आहेत. पॉप्युलेशन वाढले, नोकऱ्या नाहीत, आणि सरकारचं पण म्हणणं आहे तुम्ही तुमच्या आयुष्याकडे जर लक्ष देत नसाल तर आमची काय गरज आहे, बरोबर आहे ना. काही आता सरकार पण काही सार्वजनिक क्षेत्रातनं माघार घेत आहे, बऱ्याच गोष्टी सरकार प्रायव्हेट करत आहे. त्याचं कारण आहे, कारण प्रत्येकाला जर आपल्या गरजेची काळजी नाही तर दुसरा कसं काय करणार? आणि चुकीचं वागल्यामुळेच माणसाचं नुकसान होतं. मित्रांनो, जात, धर्म, प्रांतभेद, वर्णभेद असं काही नसतं. ही थोतांड आहे, ही वरवरची कारणं आहेत. कारण प्रत्येकाच्या गरजा सारख्या आहेत, फक्त त्याच्यासाठी लागणारा पैसा जर आपण प्रोव्हिजन नाही केला, पैसा वाढवला पाहिजे. बरेच लोकं काय करतात, पैसा संपवून टाकतात.
संपत तर असतोच मित्रांनो, अन्न वस्त्र निवारा ह्याच्यासाठी पैसे लागतात, परंतु काही प्रमाणात आपण त्याला कात्री लावून त्याची बचत केली पाहिजे. दहा टक्के वीस टक्के जर पैसा ठेवला तर तो शंभर टक्के तुम्हाला सहकार्य करतो, कारण इन्क्रीज होतो ना तो. आता बघा, L I C of Indian star हेल्थची policy आहे ना, ही कलियुगामधले तुमचे मोठे शस्त्र आहेत तुम्हाला लढण्यासाठी. कसं मी सांगतो, जसं जवानाला सीमेवरच्या शस्त्र जर नाही दिलं तर काय होईल, शंभर टक्के अपयश येईल, तो जिवंत बी राहणार नाही आणि सीमेचं रक्षण पण होणार नाही. तसंच आहे, आपण शंभर टक्के फेल का होतो लाईफमध्ये, आणि एक बार फेल झालेलं कळूनसुद्धा काही उपयोग होत नाही. जसं गाडीचं ब्रेक लागलं तर नुकसान हे शंभर टक्के आहे ना, ब्रेक फेल झालं तर. तसंच आहे, कधी फेल होईल हे पण माहीत नाही, पण काळजी घेणं एवढं आपल्या हातात आहे ना. तर काय होतं, बरेच लोक माहिती असून दुर्लक्ष करून त्याची किंमत मोजावं लागते. जसं एखादा मार्क कमी पडला तर त्याला दहा लाख वीस लाख द्यावं लागतात का नाही, प्रत्येक लोक व्यक्तीच्या हातापाया पडावं लागतं. मग ही वेळ काय येते मित्रांनो, आपण वेळ आणतो, येत नसते. प्रत्येक दिवस चांगला असतो. आता बरेच लोक काय मुहूर्त बघतात मित्रांनो, जन्माला यायचं मुहूर मुहूर्त असतं का कधी? बरेच लोक म्हणतात ना, चांगला दिवस, चांगली वेळ, पंचांगण वगैरे. मी त्याच्या विरोधात बोलत नाही, परंतु सत्य अशी परिस्थिती आहे की ते असं काही नसतं, हे मनाचा खेळ आहे मित्रांनो. कारण कुठं कधी आपल्याला कुठल्या टायमिंगला, कुठल्या तारखेला, कुठल्या डेटला, कुठल्या वारी आपल्याला कुठला वार असेल तिथं जन्माला यायचं माहीत नाही आणि मरायचं पण माहीत नाही. हे मधलं अंतर जे जीवन आहे ना, हे कसं सुंदर बनवायचं, हे कसं यशस्वी बनवायचं, हे कसं तणावयुक्त बनवायचं का तणाव फ्री बनवायचं, टेन्शन फ्री बनायचं बनवायचं का टेन्शनयुक्त बनवायचं, हे आपल्याच हातात आहे मित्रांनो. दहाचे बारा होतात हे शंभर टक्के खरं आहे. तुम्हाला हे समाजामध्ये इतिहासापासून आपल्याला माहिती आहे, समाजामध्ये तुम्हाला सगळं उलटंसुलटं सांगणारे लोकं भेटतात असतात. कारण कसं होतं, हे अशा प्रकारचे लोकं असतातच. मग तुम्ही कुणाचं ऐकायचं हे आपण ठरवलं पाहिजे. जसं रावणाने बघा, चांगलं करत करत वाईट केलं, बरबाद झाला. रामायणा महाभारतामध्ये आपण पाहतोय ना, रोज जीवनामध्ये पाहतोय. फक्त आपल्याला ते कळायला पाहिजे. आणि चांगलं कळूनसुद्धा लोकं चुकीचं काम करतात आणि मग कसं चांगलं होईल मित्रांनो. L I C of India Bharat सरकारची संस्था आहे, आयुष्यभर पैसे देणार आपल्या नाही. पूर्वी असे प्लॅन नव्हते. जसं तुम्हाला म्हणा दोन शस्त्र आहेत की त्या शस्त्रातनं तुम्ही विजयीच व्हाल, तुमचं नुकसान कधीच होणार नाही, फायदाच होईल. जसे सीमेवरच्या जवानाला शस्त्र दिली म्हणून काय सीमेचं रक्षण होतं का? नाही. त्याच्यासाठी सतर्क राहावं लागतं आणि योग्य वेळी फायरिंग पण करावं लागते. जसं गाड्याला ब्रेक असतं ना, योग्य वेळी जर ब्रेकचा वापर केला तर पुढचं नुकसान टाळता येतं ना, किंवा वेगावर नियंत्रण पाहिजे. सगळ्या गोष्टी आहेत मित्रांनो, ही साध्या साध्या गोष्टी आहेत. आणि आपण जर जीवनामध्ये इम्प्लिमेंट करत नसाल तर मित्रांनो आपलं नुकसान शंभर टक्के ठरलेलं आहे. आणि नुकसान झाल्यानंतर काय प्र होतं, दोन प्रकारचे लॉस होतात, एक फिजिकल आणि फायनान्शियल. जसं ॲक्सिडेंट झाल्यावर काय होते, शरीराला दुखापत पण होते आणि पैसे पण जातात आणि उत्पन्न पण बंद होतं, म्हणजे प्रॉफिट कसलाच होत नाही मित्रांनो. आणि सेक्युरिटीसाठी ब्रेक आहेत, आणि वाहनाला बघा चार घेर असतात, फर्स्ट, सेकंड, थर्ड, रिव्हर्स पण असतो. हे कशासाठी? जसं डोंगरावर चढत असताना ताकद लागते म्हणून आपल्याला फर्स्ट किंवा सेकंड गिअरचा वापर करता येतो. तसंच एल I C of इंडियामध्ये सुद्धा वेगवेगळ्या पॉलिसी आहेत मित्रांनो. मुलाचं शिक्षण, मुलीचं लग्न, म्हातारपण, हे असे घेर टाईप आहेत समजा. हे आपण ह्याचा यूज करत नाही आपण, किंवा हे आपण वेळेच्या वेळेचं प्लॅनिंग केलं पाहिजे. सांगायचं तात्पर्य, जर आपण असं नाही केलं तर शंभर टक्के हारणार. हार आणि जीत हे आपल्याच हातात आहे. फक्त वेळ निघून गेला तुमच्या हातातनं निघून जातं. जसं परीक्षा एक्झामचा पेपर देतात ना, तीन तासाचा वेळ असतो. आपण जर तीन तासाच्या आत आपल्याला जेवढं जेवढं आठवलं आणि जेवढं रायटिंग करेल, लिहिल, त्याच्यावरच मार्क असतात ना, त्याच्यावर रिझल्ट असतो ना. परीक्षेच्या हॉलच्या बाहेर आल्यावर आपल्याला लक्षात येऊन उपयोग आहे का? तसंच आहे जीवनामध्ये, तुम्ही त्या योग्य वेळी योग्य काम केलं पाहिजे, नाहीतर त्याची पनिशमेंट अशी आहे की शिक्षा भोगावं लागते. आणि नव्याण्णव टक्के लोक तेच करतायत आज. मित्रांनो, गेली पंचवीस वर्ष झाले एल I C of इंडियामध्ये मी काम करतोय. लोक काय, बरेच लोकांच्या हातातनं चुका होतात, जाणून बुजून म्हणा, कळत न कळत, परिस्थितीनं म्हणा. आता शाळा जीवनामध्ये दोन स्टेज आहेत, एक एज्युकेशन आणि दुसरं अर्निंग. एज्युकेशन स्टेजमध्ये काय होतं, तुम्ही चांगलं नाही शिकला, त्याला कारण काय असू शकतील, तुमच्या घरची परिस्थिती नाही, तुम्हाला कोणी सांगणारा गाईडलाईन देणारा मिळाला नाही, किंवा आपण वेळ योग्य वेळी आपण दुर्लक्ष केलं, आळस म्हणा. बरेच लोक निस काय असतात, काम त्यांना करावं असं वाटत नाही किंवा ते टिकवत नाहीत. नियम तर लावतात परंतु टिकवत नाहीत. त्यासाठी सवय लावून घ्यावं लागते. असं न केल्यामुळे पुढच्या जीवनावर परिणाम होतात, चांगली नोकरी मिळत नाही किंवा बुद्धी हुशारीपणा नसला तर कुठला व्यवसाय करताना आपल्याला अपयश येतं. आणि कष्ट करायची सवय पाहिजे मित्रांनो, आणि स्किल पाहिजे. सम मला सांगा, एखादी डिग्री आहे, इंजिनियर आहे, इंजिनियर हजारो असतात, पण सगळ्या इंजिनियरला सारखा पगार मिळतो का? कंपनी तर देते का? कारण स्किल पण महत्त्वाचं आहे मित्रांनो. कुठलंही काम करताना काळजी घेणं आणि इफिशियन्सी वाढवणं आणि स्किल महत्त्वाचं असतं. स्किलवरच आपलं पेमेंट डिपेंड आहे. डिग्री तेच असते, कुणाला दहा हजार पगार, कुणाला वीस हजार, कुणाला एक लाख, पाच लाख, असं का असतं? आणि लोकेशन पण महत्त्वाचं असतं मित्रांनो. योग्य वेळी, जसं आता फॉरेनला गेल्यानंतर ते पैसे कन्वर्ट केल्यावर इंडियामध्ये जास्त होतात ना, तसं असतं. जसं बघा, झोपडपट्टीत जाग्याचा रेट आणि चांगल्या सोसायटीत जाग्याचा रेट असं का असतं? कारण लोकेशनला पण महत्त्वाचं, कारण त्या तिथं तशी लोकं असतात, त्याच्यामुळं तिथलं व्हॅल्यू वाढतं. जमीन तेच असते, झोपडपट्टीतल्या जागेचा रेट काय आणि चांगल्या स्टँडर्ड सोसायटीमधला रेट काय, कारण हे ठरवाय हे कशावरनं ठरतं, तिथे व्यक्ती राहतात त्याच्यावरनं ठरतं. तसं आपलं जीवन सुंदर बनवण्यासाठी एल I C of इंडियाची सेक्युअर पॉलिसी आहे मित्रांनो. इन्कम सुरक्षित होतं, जे पैसे आपण भरत नाही त्याची त्याच्यावर बोनस मिळतो आणि त्याची सेक्युरिटी मिळते. जसं एखाद्या ठिकाणी तुम्ही गव्हर्नमेंट ठिकाणी तुम्ही नोकरीला जॉईन झाल्यात तर तुम्हाला पगाराची गॅरंटी नसते मित्रांनो, कामाची. आणि काम कधी करू शकतो? निरोगी असेल तर. निरोगी राहणं न राहणं हे आपल्या हातात आहे का? प्रत्येक माणसाचं आयुष्य तर माहिती आहे का? कोणी सांगू शकतो का? आणि ते खरं असेल का?
मित्रांनो, उद्या काय घडणार हे कोणालाच माहीत नाही. फक्त आपल्या हातात जे आहे ते केलं पाहिजे. तेवढं जरी केलं तर पुरेसे झालं. एल I C of इंडियाची life time money back policy घ्या आणि स्टार हेल्थचा मेडिक्लेम घ्या. दोन्ही करणं गरजेचं आहे. तुम्ही दोन्ही नाही केलं तर नो नुकसान शंभर टक्के होतं आणि उशीर झाल्यानंतर दुसऱ्याचा फायदा होतो आणि तुमचं नुकसान होतं. चांगली गोष्ट नाही केली तर त्याची किंमत मोजावं लागते. मला अर्जंट फोन करा. माझा mobile number nine eight nine zero four six eight six seven one. हा नाही लागला तर दुसरा एक नंबर आहे nine eight nine zero seven six eight five six two. दोन्ही अशी शस्त्र आहेत मित्रांनो कलियुगात, तुम्हाला कधीच नुकसान होणार नाही, फायदाच होईल. आता बघा, एल I सीच्या पॉलिसीला सेक्युरिटी मिळून जसं तुम्ही हजार रुपये महिना जरी भरलं तर पाच लाख रुपये बॉन्डवर एफ डी लिहून दिलेली असते. असं कुठं होतं का? आणि पाच लाखावर बोनस मिळतं. आणि मेडिक्लेमच्या पॉलिसीला जरी क्लेम नाही आला तर आपल्याला बोनस मिळतो, म्हणजे तुमचं कव्हर वाढतं. तीन लाखाची पॉलिसी असेल तर ती साडेतीन लाखाची, चार लाखाची होती. प्रीमियम भरतो तीन लाखाचा. म्हणजे सगळं हे प्रॉफिटचे काम आहेत मित्रांनो. परंतु आपल्याला वेळ न आल्यामुळे किंवा आपल्याला कोणी सांगणारा न मिळाल्यामुळे किंवा माहिती असून आपण दुर्लक्ष करतो आणि आर्थिक संकटात अडकत असतो. अर्जंट फोन करा अधिक माहितीसाठी. Okay, thank you.